आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवारांनी यशस्वी शिष्टाई संपन्न केला या ठिकाणी. हा विजय या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचे नेतृत्व आम्ही साकार केला आणि देवेंद्रजींनी याची जबाबदारी सुधीर भाऊंवर दिली होती. निश्चितच सुधीर भाऊच्या यशस्वी संकल्पनेतून हा विजय आम्ही या ठिकाणी प्राप्त केला.
सोशल मीडिया सध्या धुमाकूळ घालत.
आता धुरंधर, चाणक्य, किंग मेकर ह्या सर्व जर गोष्टी होत्या, तर मग ह्या मूलमध्ये काऊन लागू झाल्या नाही? दोनच कसे आले? तिथं तर कोणाचं इंटरफेरन्स नव्हतं. तिथे इंटरफेरन्स होता का कोणाचा? मूल विधानसभेमध्ये कोणाचाच इंटरफेरन्स नव्हता, वन मॅन शो होता. मग तिथं काय झालं? हारजीत चालते, परंतु दोनच कसे आले? याचाही विचार करा ना. काहीतरी झालेल्या गोष्टीला आपलं लेबल चिपकवायचं हे काही योग्य नाहीये.
आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवारांनी यशस्वी शिष्टाई संपन्न केला या ठिकाणी. हा विजय या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचे नेतृत्व आम्ही साकार केला आणि देवेंद्रजींनी याची जबाबदारी सुधीर भाऊंवर दिली होती. निश्चितच सुधीर भाऊच्या यशस्वी संकल्पनेतून हा विजय आम्ही या ठिकाणी प्राप्त केला.
सोशल मीडिया सध्या धुमाकूळ घालत.
आता धुरंधर, चाणक्य, किंग मेकर ह्या सर्व जर गोष्टी होत्या, तर मग ह्या मूलमध्ये काऊन लागू झाल्या नाही? दोनच कसे आले? तिथं तर कोणाचं इंटरफेरन्स नव्हतं. तिथे इंटरफेरन्स होता का कोणाचा? मूल विधानसभेमध्ये कोणाचाच इंटरफेरन्स नव्हता, वन मॅन शो होता. मग तिथं काय झालं? हारजीत चालते, परंतु दोनच कसे आले? याचाही विचार करा ना. काहीतरी झालेल्या गोष्टीला आपलं लेबल चिपकवायचं हे काही योग्य नाहीये.